नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री अर्जुन वसावे सर, पदवीधर शिक्षण सहाय्यक म्हणून कुठं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकरखेडे येथे रुजू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका पुढील टप्प्याकडे जाणार आहे, इयत्ता सहावीचा सामान्य विज्ञानाचा. तर बघा, आपला आजचा घटक आहे बल व बलाचे प्रकार.
बलाचे प्रकार.
बल म्हणजे काय? तर बघा, आपण एखाद्या वेळेस काय करतो, बल म्हणजे समजा हा एक चुंबक आहे, हा काय आहे, चुंबक आहे. मला या चुंबकाने या ठिकाणाहून तर दुसऱ्या ठिकाणी न्यायचा असेल तर मला काय करावं लागेल, त्या चुंबकाला थोडंसं असं जोर द्यावं लागेल, बरोबर ना? ती आपण जे चुंबकाला जागा बदलण्यासाठी जो जोर लावतो त्याला आपण काय म्हणणार, बल असे म्हणतात.
बल.
किंवा हा बघा, आपण घरी जातो, कपडे धुतो, कपडे धुण्याचा अगोदर आपण काय करतो, कपड्यांना पिळून घेतो, मग त्याला आपण जोर लावतो का नाही पिळण्यासाठी, त्या जोरालाच काय म्हणणार आपण, बल असे म्हणतात.
साबण. साबण. दुसरी हो. बल.
आणि दुसरं एखादं उदाहरण बघा, आपण सायकल चालवतो, आपली सायकल जेणेकरून पुढे जायला पाहिजे त्यासाठी आपण काय करतो, पायडल मारतो.
पायदल मार्ग.
पायडल मारतो म्हणजे नेमकं काय करतो आपण, जोर लावतो.
बल
त्या जोराला आपण काय म्हणणार, बल असे म्हणणार.
बल.
इथं सुद्धा मी म्हटलं आहे की वस्तूवर कोणत्याही प्रकारचं ओढण्याचं काम केलं किंवा ढकलण्याचं काम केलं त्यासाठी आपण काय लावतो, जोर लावतो. त्या जोरास किंवा शक्तीस काय म्हणतात, बल असे म्हणतात.
बल.
तर ही कन्सेप्ट क्लिअर झाली तुमची बलाची. ओके, तर आपण काय करू, आता पुढे वळूया. आपण आता काय शिकणार आहे, बलाचे प्रकार.
बलाचे प्रकार.
पहिला बलाचा प्रकार कोणता असतो, स्नायू बल.
वायू.
तर आपण स्नायू बलासाठी काय करू, एक प्रयोग करू छोटासा. एक जण इकडे रे बेटा, मयूर का? हा, आता मी काय केलेलं आहे, इथं तीन काय केलेले आहे, वीट ठेवली आहे. त्या विटाला उचल बरं. हा, आता बघा उचलले त्याने. हा, आता बघा बरं, याची इथं काय आहे, हातामध्ये स्नायू असतात, इथं पण काय आहे, याची स्नायू आहे. आता या वीट उचलण्यासाठी याला इथं जोर लागतोय का नाही, तुला लागतोय ना खूपच.
ओ.
हा, म्हणजे काय, कोणत्याही ठेवा आता खाली, कोणत्याही वस्तूला जर उचलायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय होतं, शरीरात असणाऱ्या स्नायूंचा वापर होतो. त्या बलास आपण काय म्हणतो, काय म्हणणार, स्नायू बल असे म्हणणार.
स्नायू बल.
आता मला सांग, ही वीट उचलण्यासाठी तुला जास्त बल लागेल का ही एक वीट उचलण्यासाठी जास्त बल लागेल? कर बरं, प्रयत्न कर बरं, ही उचलून बघ.
हा, म्हणजे खूप ताकद लागली तुला. आणि हिला उचल बरं आता, लगेच उचलली गेली. असं का झालं बरं? ही लगेच का उचलली गेली आणि हिला जास्त ताकद का लागली, जास्त बल का लागला? कारण या वस्तूवर गुरुत्वाकर्षण बल कसा आहे? जास्त आहे का कमी आहे?
कमी.
सॉरी, काय आहे? कमी आहे. म्हणून याला आपण काय करतो? कमी बलामध्ये याला उचलू शकतो. आणि इथे काय आहे? 3 विटा आहे. म्हणजे काय, या विटावर 3 काय आहे? गुरुत्वाकर्षण बल जास्त आहे किंवा याचं वजन जास्त आहे, म्हणून आपल्याला जास्त बल लागला. म्हणजे आपण एक काय शिकलो? स्नायू बल. स्नायू बल म्हणजे काय? कुठल्याही वस्तूला उचलण्यासाठी, ढकलण्यासाठी स्नायूचा वापर होतो, त्याला आपण काय म्हणणार? स्नायू बल असे म्हणतात.
म्हणतात.
पुढचा कोणता आहे बरं? गुरुत्वीय बल.
बल.
आपण हा घ्यायचा होता, पण याला आपण थोडस नंतर घेऊ. हा पुढचा कोणता आहे? गुरुत्वीय बल.
गुरुत्वीय बल.
आता मला समजा, आता आपण प्रत्येक विद्यार्थी काय खातात तुम्ही आता मार्केटमध्ये काय आला आहे? बोरा आलेलं आहे. आता बोरा हे खाली लागलेले असतात का वर असतात? वर.
वर.
Very good. तर बघा, जेव्हा हे बोर माझ्याकडे आहे विद्यार्थ्यांना आणलेले, ही बोरा काय झाली रे? पूर्वी हिरवी होती, त्या कच्ची होती. नंतर बोर काय करते? पिकल्यानंतर खाली पडते. कशी वर जात चालली जाते पिकल्यानंतर? नाही, ती काय करते? पिकल्यानंतर ह्या प्रकारे अशी ती काय करते?
खाली पडते.
खाली पडत असते. तर ती वर पिकल्यानंतर वरच का चालली जात नाही, खालीच का बरं येते? सांगा बरं.
गुरुत्वाकर्षण बल.
कारण की पृथ्वीमध्ये अशी एक शक्ती आहे, ती शक्ती काय करते?
खाली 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 खेचते. खाली खेचते.
एखादी वस्तू वर असेल तर तिला काय करते?
खाली खेचते.
खाली खेचण्याचा प्रयत्न करत असते. मग त्या पृथ्वीमध्ये असलेल्या शक्तीलाच आपण काय म्हणतो? गुरुत्वाकर्षण बल असे म्हणतात.
गुरुत्वाकर्षण बल असे म्हणतात.
समजलं? हा, पुढचा कोणता बल आहे तो म्हणजे चुंबकीय बल.
चुंबकीय बल.
चुंबकीय बल म्हणजे काय? आता समजा यासाठी आपण एक चुंबक आणलेला आहे. काय आणलं आहे? चुंबक आणलं आहे.
चुंबक.
आता माझ्याकडे काय आहे? पिणे आहे. काय आहे माझ्याकडे? पिणे आहे. मग आता मी काय करतो, त्या पिण्याजवळ काय घेईल रे मी? चुंबक घेतो. आता चुंबक काय करेल? आता समजा बघा काय केलं याने, स्वतःकडे त्या पिण्यांना आकर्षण घेतलं.
खेचले.
म्हणजे याच्यामध्ये काय आहे? चुंबकीय शक्ती आहे. म्हणजेच याच्यात काय आपण काय म्हणणार? चुंबकीय बल असे म्हणणार.
चुंबकीय बल असे म्हणतात.
याच्यामध्ये कोणती शक्ती आहे? चुंबकीय बल आहे.
चुंबकीय बल.
आपण बघा, आता आपण रेल्वेचं शिकलो. रेल्वेचे डबे असतात, एकमेकांना कशाद्वारे जॉईन केलेले असतात रे?
चुंबक.
कडी प्लस काय असतं? चुंबक असतात. दोन चुंबक असतात त्याच्या डब्याच्या खाली साईडला असतात, मग ते एकमेकांना असे चिपकलेले असतात. मग तिथं काय असतं? फक्त चुंबक असतं का? नाही, तिथं इलेक्ट्रोमॅग्नेट असतात.
नाही.
काय असतात? इलेक्ट्रोमॅग्नेट किंवा त्याला विद्युत चुंबकीय बल असतं त्याच्यामध्ये. तिथे काय असतात? हे एक प्रकारचे उदाहरण झालं ते झालं. पुढचं कोणता बल आहे? घर्षण बल.
घर्षण बल.
घर्षण बल म्हणजे काय? तर समजा एखादी वस्तू आपल्याला इथून तिथपर्यंत न्यायची आहे, तर समजा आता ही वस्तूला काय करतो मी, अशी धक्का देतो, ती वस्तू इथून तिथपर्यंत गेली. उचल बरं, ही वस्तू इथून तिथपर्यंत गेली, कशी गेली बरं ती? घर्षण किंवा ती घासत घासत गेली, गेली का नाही? म्हणजे जेव्हा वस्तू एक घासत घासत जाते तेव्हा त्या अशा प्रकारच्या बलाला आपण काय म्हणणार?
घर्षण बल.
घर्षण बल असे म्हणतात. आता तुम्ही सर्व सायकल चालवतात, हा, आपण सायकलचं स्पीड धरलं, तिला आपण काय करतो? थांबायची असलं आपण काय करतो? तिला ब्रेक लावतो. मग ब्रेक टायर सोबत काय लावलेलं असतं रे? एक रबर लावलेलं असतं. तर रबर आणि टायरचं काय होतं? जेव्हा घर्षण होतं तेव्हाच ती सायकल काय करते? थांबत असते. अशा प्रकारच्या बलाला आपण काय म्हणणार? घर्षण बल असे म्हणणार. पुढचा कोणता बल आहे? स्थितिक विद्युत बल.
विद्युत बल.
म्हणजे तो आपण खेळ आपण काय करण्यासाठी एक छोटासा प्रयोग करू. कोणाचे केस मोठे आहे? हा, इकडे आहे बरं. हा, आपण काय करू आता, मी कंगवा आणलेला आहे, आपण आता काय करू, याचे केस विंचरू आपण. हे बघा, याचे केस विंचरतोय आपण. विंचरले की हा माझेच केस विंचरू आपण. बघा विंचरले, आता बघा, हे बघा, म्हणजे आपण याला काय केलं, गतीमध्ये आपण केस विंचरण्याची प्रक्रिया केली आणि याच्यामध्ये एक शक्ती निर्माण झाली. त्या शक्तीस आपण काय म्हणणार? स्थितिक काय म्हणणार?
स्थितिक विद्युत बल.
स्थितिक विद्युत बल किंवा स्थितिक विद्युत शक्ती निर्माण झाली. या शक्तीला आपण काय म्हणतो? स्थितिक विद्युत बल असे म्हणतात. समजलं? विद्युत बल झाला. आणि नंतर पुढचा एक आहे प्रकार आहे, तो म्हणजे कोणता? एकत्रित बल.
एकत्रित बल.
यासाठी मी एक उदाहरण सांगतो. आपण ट्रॅक्टर कोणी कोणी बघितलंय? आपण सर्वजण काय आहे, शेतकऱ्यांचे मुलं आहेत, विद्यार्थी आहोत, मुलं आहेत, आहेत का नाही? सर्वांच्या आता काही लोकांकडे ट्रॅक्टर असतात. आता ट्रॅक्टर विचार केला की बघा, अगोदर काय करतो आपण, ट्रॅक्टरला सुरू करतो, बरोबर? नंतर क्लोज दाबून आपण त्याला गिअर वगैरे टाकतो. जेव्हा क्लोज दाबतो म्हणजे आपण काय करतो, दाबतो म्हणजे पायाने दाबतो का आपण क्लोज वगैरे, म्हणजे तिथं काय झाला, आपला स्नायू बल वापरला गेला, बरोबर? नंतर गाडी जेव्हा ट्रॅक्टर चालू करतो तेव्हा कोणता असतो, यांत्रिक बल असतो, बरोबर? नंतर त्याला आपण काय करतो, ट्रॅक्टर रस्त्यावर घरंगडत जातो, जातो का नाही, घर्षण करत करत त्या टायरचं आणि रस्त्याचे घर्षण काय होतं, घर्षण होतं. म्हणजे काय, एकाच मशीन मध्ये किंवा एकाच वेळेस जास्त प्रकारचे काय वापरले जातात, बल वापरले जातात. तेव्हा त्या एकत्रित, तेव्हा त्यांना आपण काय म्हणतो, एकत्रित बल असे होतं बल व बलाचे प्रकार.
एकत्रित बल. प्रकार.
आपण आता पुढच्या बलाच्या प्रकाराकडे वळूया. तो म्हणजे कोणता? यांत्रिक बल. म्हणजे यांत्रिक बल म्हणजे काय? आपण हाताची मेहनत जास्त जोर न लावता एखाद्या मशीनद्वारे आपण काय करतो, त्या वस्तूला एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर नेण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर? आता आपण माझ्याकडे काय आहे रे?
गाडी, टायर,
ही वस्तू काय आहे? गाडी म्हणजे काय आहे? ती मोटरसायकल आहे, आहे का नाही? आपण या मोटरसायकलला जास्त आपल्या शक्तीचा वापर न करता या जागेवरनं त्या जागेवर न्यायची आहे. तर आपण काय करणार अगोदर? तिला तिची चावी स्टार्ट करणार. म्हणजे हे एक प्रकारचं काय आहे? यंत्र आहे. म्हणजे आपल्याला 2-3 लोक इथे बसवायचे आहे आणि त्यांना पुढे घेऊन जायचं आहे. बसवर इथं मागे गाडीवर. हां, हा एकच जण बस. आता मला या विद्यार्थ्याला इथून पुढे न्यायचं आहे. मग मी कशाचा वापर करेल? माझ्याकडे जास्त ताकदचा वापर करेल का मी? स्नायूचा वापर करेल का? नाही. मग मी काय करेल त्यासाठी? गाडीला स्टार्ट करेल आणि या जागेवरनं त्या जागेवर घेऊन जाईल. बघा बरं कशा प्रकारे. आणि मी ताकद लावतोय का? नाही. आता फक्त काय लावतोय मी? या यंत्राचा वापर करून या विद्यार्थ्याला मी पुढं नेत आहे.
माझ्या
नेला का नाही बरं? नेला का नाही? अशा प्रकारच्या बलास आपण काय म्हणतो? यांत्रिक बल असे म्हणतात.
असे म्हणतात.
समजलं?
हो.
समजलं?
हो.
Okay, very thank you.